तर कसे काय मित्र, सकाळी सकाळी निघालो होतो आणि भेटली राममामाची गाडी. आणि गाडी कशी पळती आहे, BS3 गाडी आहे आमची, ट्रॅक्टर सनी पिरिरी पळती. आता या साईडनं राममामा मारणार आहे ओव्हरटेक, कारण राममामा म्हणे की आपला व्हिडिओ घेणं आहे चांगला. कसं काय बाकी कमेंटमध्ये सांगा आमच्या राममामाची गाडी. आणि आपण निघालो होतो लवकरच सकाळी, कारण पार्टीनं बोलवलं होतं 6 वाजता. तर जालन्याला दोन्ही गाड्या भरणं होतं. गोलापांगरीला राममामा भेटले, राममामाला केलं बाय आणि निघालो आपण आता पार्टीच्या घराकडं. आणि आलो इथं पार्टीच्या दारामध्ये. पार्टीच्या दारामध्ये गाडी लावली आणि पार्टीला फोन केला आहे की गाडी आली म्हणून. पार्टीवाले सामान आणून टाकते ना आता गाडीत आणि निघायचं आपल्याला लगेच जळगाव. मग दुसरा स्टॉप धुळे, धुळ्याहून परत जळगाव, जळगावला येऊन आपण थांबणार आहे मुक्कामी. चला भेटू. मग गाडीत झालेला आहे पूर्ण राडा.
आलो आहे पार्टीवाल्याच्या घरात, भरणं चालू आहे सामान आणि निघणार आहे आपण आता जळगावसाठी. काहीच नाही, 7-8 जण आहे गाडीत, 7 का 8 जण आहे. रात्री आलतो आपण, थोडं लेटच झालं होतं. आलो आणि घरी जाऊन झोपून परत रिटर्न आलो आहे पार्टी भरायला. आता ही ट्रिप झाल्यानंतर नाही आपल्याला दुसरी ट्रिप, तोपर्यंत आपलं शांत आहे 15 ते 16 तारखेपर्यंत. एक तर राजस्थान जाईन गाडी परत किंवा तिरुपती जाईन. आता निघायचं आहे, पाहू कसं कसं जाणं होतं आहे. चला भेटू रनिंगला लागल्यावर आता.
झाली असेल.
आलोय आपण जळगावमध्ये. आत्ता पार्टी दिली म्हणजे पाहुण्याकडं आणि आली की लगेच निघायचं आहे धुळ्यासाठी. धुळ्याहून वापस येऊन इथंच मुक्कामी थांबणार आपण. रे. वापस मुक्कामी येणं आहे आपल्याला जळगावला. जळगाव धुळे, जळगाव धुळे गाडी आज, जळगाव धुळे. जळगाव धुळे एक्सप्रेस, राजस्थान रखी दीवानी आ गई जळगाव में. चला भेटू आता धुळ्याला गेल्यावर. जमते का ना भाषा?
जायचंय ना.
आलो आपण आता जळगावमध्ये. सकाळी निघालो होतो आपण 6 वाजता आणि आज दिवसभर काय दाखवण्यासारखं नव्हतं आणि रात्री पण झोप झाली नव्हती, त्यामुळं आपण जास्त काय ब्लॉग शूट नाही केला, कारण त्यांचं थोडंसं पर्सनली काम होतं, ब्लॉग शूट करता आला नाही. तर आजचा व्हिडिओ इथंच येईल. आपली गाडी मुक्कामी आलेली जळगावला. आता उद्या सकाळी निघणार आहे आपण 6 वाजता जालन्यासाठी. जालन्याला पार्टी सोडणार, चिल्लर गाडीचं काम करणार, कारण पहाटेचं काम करणं गरजेचं आहे. आता उद्या पहाटेचं काम करून आपण जाणार आहे घराकडं. आणि उद्या जमलं तर जमलं नाही, उद्या काही झालं तरी गाडीला वॉशिंग करणे, कारण तिरुपतीची ट्रिप मारल्यापासून गाडीला वॉशिंग केलेलं नाही आपण. चला भेटू आता उद्या सकाळच्याला.